सकाळचे 7 वाजले व आपण आता giriling देवस्थानावरून जुना पन्हाळ्याला प्रस्थान करत आहोत. पठारावर आल्यानंतर मायक्का देवी मंदिर आहे व आपणाला या बाजूनी सरळ 4 किलोमीटर प्रवास करायचा आहे. सूर्यनारायण आता उगवत आहे व सनसेट आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आता 7 वाजून 7 मिनटं झाली आहेत. मोरांनी दर्शन दिले. प्रथम हा एक तलाव लागतो. गडावर जाताना प्रथम तिघाईचं लेणं लागतं. हे पहा, अशी वाट या ठिकाणावरून आहे. आपण येताना दाखवू. गडावर जाण्यासाठी ठिकठिकाणी असे सुरुवातीपासून ॲरो दाखवण्यात आले आहे. सूर्यनारायण आपणाला डोकं वर काढत आहे. रात्री या पठारावरून खालचा भाग अतिशय सुंदर व खूप लांबवरचा परिसर आपणाला पाहायला भेटतो. गडावर गाडी घेऊन जाऊ शकतो. काल आपण प्रयत्न केला होता गाडी घेऊन जाण्याचा, परंतु तो अयशस्वी ठरला. गाडी पंक्चर झाली आपली, त्यामुळे पुन्हा आपण कुकटोलीमध्ये जाऊन गाडी पंक्चर काढून गिरिलिंगवर मुक्काम केला. त्यामुळे आपणाला काल गड नाही करता आला, परंतु सकाळच्या आज फ्रेश मॉर्निंगमध्ये आपण गडावर जात आहोत. अजून एक 20-25 मिनटं तरी लागू शकतात गडावर पोहोचण्यासाठी. पाठीमागच्या बाजूस तो जो डोंगर आहे तो डोंगर पार करून आपणाला पोहोचायचा आहे. अशी खूप मोठी भगदाड पडला आहे, त्यामुळे आपण येताना सावधगिरीने या. असं आपणाला भिलार गावामध्ये भिवसोळाची लेणी आहे, भिवसोळा गुहा, त्या अशाच या मध्ये असाच अनुभव आपल्याला येत आहे. 4 किलोमीटर व 40 मिनिटाच्या 40 मिनिटाच्या पदभ्रमंतीनंतर आपण शेवटी पोहोचून जातो गडावर. गडावरचा हा खंदक आपणाला पाहायला भेटत आहे व अशी ही तटबंदी.
व्यवस्थित असा दोन डोंगर वेगळे केलेले आपणाला केले आहेत, पाहायला भेटत आहेत व भगवा आपला डोलाने फडकताना पाहायला भेटत आहे. ही अशी खंदकाची बाजू आहे. त्या ठिकाणापर्यंत खंदक केला आहे व त्या काळी ही तटबंदी अजून उंच असावी. आता आपल्या भगव्याला नतमस्तक होऊन आपण गडफेरी चालू करू. गडावर आपणाला एकूण 3 पाण्याची टाकी आहेत व या ठिकाणचा हा खंदक, बाकी थोडेफार अवशेष आहेत ते सर्व पाहणार आहोत आपण.
4 किलोमीटर चालून आल्यानंतर 45 मिनिटामध्ये आपण गडावर पोहोचलो आहे. आता आपण गड भ्रमंती चालू करूया.
त्यातून आत आल्यानंतर लगेच आपणाला हे असे चौतरे पाहायला भेटत आहेत. दोन ठिकाणी हे चौतरे व्यवस्थित पाहायला भेटत आहे. आता आपण पाण्याची टाकी वगैरे अवशेष पाहू.
यायला लागतो.
हे फोर व्हीलरसुद्धा आपली गडावर येऊ शकते डोंगरवाडी मार्गे. भगवा.
गडाला येताना आपल्याला हा जो भगवा आहे हा खूप लांबपासून आपल्याला खुणवत असतो. सकाळचे मोग वातावरण व गडावर जास्त पर्यटक नाही, आम्ही दोघंच आहेत, त्यामुळे गडाला फिरताना एक वेगळीच मजा येते.
गडाचा विस्तार 22 एकर आहे. अवशेष कमी आहेत परंतु त्या मानाने एक gosiddhaleni, undrobacaves, 3 पाण्याची टाकी, खंदक, थोडी तटबंदी, एक छोटा तलाव व कातळ असे कोरलेले आहे तिथं. एवढे अवशेष गडावर पाहायला भेटतात. आता आपण प्रथम gosiddhaleni पाहायला जाणार आहोत.
पाण्याचं टाकं पहिलं आपणाला पाहायला भेटलं आहे. हे असं एक छोटं, अजून दोन पाण्याची टाकी आहेत मोठी, तीही आपण पाहणार आहोत. प्रथम हे एक पाण्याचं टाका, एक चौतारा आहे, छोटंसं मंदिर असावं त्याकाळी. गोसिद्ध मंदिर परिसर पाहायला भेटत आहे असा. प्रथम आपण हा समोरचा भाग कव्हर करू, नंतर लेणी पाहायला जाऊ. गोसिद्ध हा शेवटचा भाग व खालील कवठेमहांकाळ तालुक्यातील हा असा परिसर. या बाजूला असा थोडं एक 10 किलोमीटर गेल्यानंतर कर्नाटकचा भाग चालू होतो, बेळगाव जिल्हा व अथणी तालुका. मिरज या शेवटच्या टप्प्यातून खालचा भाग व्यवस्थित पाहायला भेटत आहे. हा आहे कवठेमहांकाळ तालुका. या समोरच्या बाजूस 10 किलोमीटर गेल्यानंतर कर्नाटकचा भाग चालू होतो. तसेच हा जो भाग आहे हा मिरज तालुक्याचा भाग आपणाला पाहायला भेटत आहे. या बाजूला मिरज तालुका व या बाजूला कवठेमहांकाळ तालुका आणि पूर्व बाजूला कर्नाटक बेळगाव जिल्हा असा हा निघणार आहे. आपणाला लेणी किंवा गुहा पाहायला भेटत आहे. प्रथम ती जाऊन पाहू आपण. अशी छोटी गाणी आहे गुहा, ठीक आहे, नॅचरल आहे. चला, पश्चिम भागावरून आपण गडप फेरी चालू केली व पूर्व भागाचा हा शेवटचा टप्पा पाहून गोसिद्ध लेणीकडे जात आहे. आपली गाडी या ठिकाणापर्यंत येते व आपण आता लेणी पाहण्यासाठी जात आहे. अशा या प्राचीन पायरी मार्गाने आपण लेणीपर्यंत पोहोचून जातो. हनुमानरायाचे मंदिर आहे, हे असं पाहायला भेटत आहे. व आपण प्रथम खालील बाजूस विहीर आहे ती पाहून घेऊ. असं 10 मिनटं खाली उतरावं लागतं. एक विहीर आहे इथं.
पाणी फुल काठोकाठ आहे विहिरीला. पाहू शकतो असे प्राचीन विहीर मार्गे आपण येऊ शकतो. gosiddhaleni जुना पन्हाळा ही आहे गोसिद्ध लेणं. गोसिद्ध लेणं पाहून आल्यानंतर पुढील बाजूस थोडं आल्यानंतर आपणाला एक पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. खूप मोठं पाण्याचं टाकं आहे. प्रथम ते पाहू व नंतर आपण उंदरोबा लेणी पाहू. हे असं पाण्याचं टाकं आहे. खाली जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आहेत व्यवस्थित अशा.
तर आता आपण पुढची वास्तू पाहण्यासाठी जाऊया.
आपण पुढची वास्तू पाहण्यासाठी जाऊ. पहिलं टाकं पाहून झाल्यानंतर त्याच्याच बाजूला दुसरं एक छोटं आणि पाण्याचं टाकं आहे. हे छोटं आहे पाण्याचं टाकं. दोन पाण्याची टाकी पाहून आपण आता जे गडावरचं उंदरोबा लेणं आहे ते पाहण्यासाठी जात आहे. नॅचरल क्यूज पाहायला भेटत आहे. छोटे खाणी लेण आहे हे सिंगल. हे पाहू शकतो, असं कोरण्याचा प्रयत्न केला आहे. ही दोन पाण्याची टाकी, या ठिकाणी दोन पायऱ्या कोरलेल्या आहेत. ते अर्धवट लेणं खोदण्याचा प्रयत्न केला आहे व त्या ठिकाणावरून 200 फूट पुढे यायचं आहे आपणाला. 100 ते 200 आपल्याला लेणी पाहायला भेटणार आहेत. लेणीकडे जाण्याचा मार्ग असा ॲरो दाखवून करण्यात आला आहे. आपण आता लेणी पाहण्यासाठी जात आहोत. हे पहा, असा या ठिकाणी व्यवस्थित असा नावसुद्धा लिहिण्यात आलं आहे. हे पहा, चला लेणं पाहायला जाऊ. गोसिद्ध लेण्यापासून वर आल्यानंतर डाव्या हाताने
हॅलो, हो सापडलं, वाट सापडली.
ॲरो केलं.
खाली उतरल्यानंतर उजव्या बाजूला आपणाला जायचं आहे. थोडी अडचण आहे पण जाता येते व्यवस्थित. हे पहा, ॲरो दाखवण्यात आले आहे. 2 मिनिटात आपण पोचून जातो. हे पहा, लेण्यामध्ये आपण पोचून गेलो. असं हे लेणं आहे. हे लेणं पाहून आपण ह्याच्या वरच्या बाजूस स्तूप वगैरे आहे, तो पाहून घेऊ आपले पार्टनर. हे पहा, असा आहे स्तूप व आतमध्ये हा असा स्तूप पाहायला भेटतो आपणाला. अर्धवट कोरलेला हा स्तूप आहे. हे असं कोरीव लेणं. पूर्वी या ठिकाणी खांब असावा, सध्या तो नाही. हे असं लेणं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. चारही लेणी आपण पाहिली आहेत व्यवस्थित. याही ठिकाणी लेणी कोरण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
या लेणीचे नाव उंदरोबा लेणी असे यामुळं पडले का की घरात आपले उंदीर वगैरे असतात व आपण इथली माती नेऊन घरात टाकली कुठेतरी जिथे उंदीर जास्त असतात तर उंदीर नाहीसे होतात, त्यामुळे या जागेला उंदरोबा लेणी असे बोलतात.
याही बाजूला एक खांब असावा, तोही नष्ट झाला आहे. व हे सर्व पाहून आपण आता या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण झाली आहे व आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. लेणीमध्ये 2 लेणी आहेत. असं एक पुढच्या बाजूस अजून काय आहे का पाहू. बहुतेक असा रोड गेला आहे. अडचण खूप आहे परंतु त्या ठिकाणी नाही जात. चला आता आपण गड पाहून परतीच्या प्रवासाला निघू. आता एक तलाव आहे.
आता आपलं प्रत्येक गडावर जसं किंवा होतच आपलं जाऊशीच नाही वाटत, पण जायचं पण आपला भागच आहे. चला,
गडावर आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा कचरा, प्लॅस्टिकच्या बॉटल, जे खाण्याच्या वस्तू आणल्या त्याचे पॅकेट वगैरे जे असतील मोकळे, ते गडावर काही टाकू नका. सर्वत्र खूप सुंदर व सुरेख आहे. असाच आपले गड राखा हीच एक विनंती.
गड पाहून खूपच आनंद झाला आपल्याला.
व आता आपण सांगली दौऱ्याचा सुद्धा हा शेवटचा दिवस आहे. एक किल्ला आहे व एक लेणी आहे. मी आज खूप एक्सायटेड होतो. माझा जुना पन्हाळा हा माझा 450 नंबर किल्ला आहे व आता माझे 450 कंप्लीट झालेले आहे.
तट या ठिकाणी सगळे खाली पडलेले दगड. आपण एकदा पुन्हा पूर्ण या खंदकाची सफर करू. व्यवस्थित त्या ठिकाणी कोरण्यात आलं आहे. असा खंदक पूर्ण गडाच्या बाजूला तटबंदी आहे, अपोजिट बाजूला तटबंदी केली नाही. ही पहा तटबंदी व हा खंदक. हे असं इथपर्यंत हा पाहायला भेटत आहे. मोठी समोरच्या डोंगरावर त्या ठिकाणी एक मोठं लेणं गुहा असावं, ते आता आपण पाहू. गडावर जाताना आपणाला हे असं एक मोठं गुहा पाहायला भेटत आहे. या समोर गिरिलिंगवरून वर आल्यानंतर हा तलाव आहे, मायका देवीचं मंदिर व त्याच्या पुढं आल्यानंतर या ठिकाणी तिघही लेणीला जाण्याचा मार्ग आहे. मार्ग व्यवस्थित आहे, चुकण्याची शक्यता बिलकुल नाही. तर चला पाहून येऊ तिघईचं लेणं. अशा गिरिलिंगच्या लेण्यापासून 10 मिनिट आपण तिघईच्या लेणीपाशी पोहोचून जातो. हे पहा, असा लेणीचा परिसर आहे. या ठिकाणी एक छोटी महर्षी पराशर यांचं ध्यान गुफा आहे. रूम आहे. या ठिकाणी एक आहे. हे असा एक लेन आहे, असं दत्त मंदिर आहे आत. हे पहा महादेव. आता आपण मुख्य मंदिरामध्ये जाऊ. हे मुख्य मंदिर असा आतील भाग लेण्याचा.
आता आपण गिरलिंगच्या मुख्य लेणीमध्ये आहे. मग पाहू शकतो शिवशंकरांची पिंड आहे.
व आपण हा आता परिसर पाहून बाहेरचा भाग पाहू. पूर्ण लेणी पाहणार आहे आपण व्यवस्थित अशी giriling लेणी जुना पन्हाळ्याच्या या सर्व भागात असणाऱ्या या लेण्या. हेमाडपंथी मंदिर आहे.